जागतिक हवामान संस्था नोआकडून दोन हजार पंचवीसच्या मान्सूनबाबत अंदाज जाहीर करण्यात आलाय. दोन हजार पंचवीसमध्ये पाऊस पाणी कसा राहणार, एल निनो किंवा ला निनोचा प्रभाव कसा असेल, पाऊस सरासरी एवढा बरसेल की सरासरीपेक्षा जास्त, याबाबत जागतिक हवामान खात्यानं दिलेला सविस्तर अंदाज या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. जागतिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार दोन हजार पंचवीसमध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. जागतिक हवामान संस्था नोआच्या अंदाजानुसार यावर्षी भारतात ला निना सक्रिय राहण्याचा अंदाज असून मान्सून काळात I O D सुद्धा सकारात्मक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदा पावसाचं प्रमाण हे सरासरीपेक्षा अधिक असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राबाबत बोलायचं झाल्यास जागतिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार जूनपर्यंत स्थिती अशीच राहील तर राज्यात देखील सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. देशात यंदाही मान्सून चांगला बरसणार असल्यानं शेतकऱ्यांसाठी ही मोठी दिलासादायक बातमी म्हणावी लागेल.